आणि आताची सगळ्यात मोठी बातमी आहे ती पश्चिम बंगालमधून. पश्चिम बंगालमध्ये गावठी बॉम्ब जो आहे तो हस्तगत करण्यात आलेला आहे. लाभपूरमधील west bangal इथे बॉम्ब सापडलेले आहेत. पोलिसांनी हे बॉम्ब जप्त केलेले आहेत. सध्या पश्चिम बंगालमध्ये सुद्धा पहिल्या टप्प्यातलं मतदान होत आहे. बॉम्ब स्क्वॉडनं घटनास्थळी येऊन हे बॉम्ब जे आहेत ते जप्त केलेले आहेत. हे बॉम्ब निकामी करण्यात आलेले आहेत. गावठी बॉम्ब जे आहेत ते या ठिकाणी सापडलेले आहेत. एक दहशत निर्माण करण्याचा हेतू समाजकंटकांचा या ठिकाणी दिसतो. पश्चिम बंगालमधली ही बातमी आहे आणि गावठी बॉम्ब या ठिकाणाहून जप्त करण्यात आले आहे. बॉम्ब शोधक पथकाला हे बॉम्ब सध्या ताब्यात घेतलेले आहेत आणि हे बॉम्ब निकामी करण्यात आले आहेत. पश्चिम बंगालमध्ये सुद्धा पहिल्या टप्प्यासाठी मतदान होत आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर इथे हे बॉम्ब जे आहेत ते हस्तगत करण्यात आलेले आहेत. झाडीमध्ये अशा प्रकारे हे बॉम्ब लपवून ठेवण्यात आले होते. गावठी बॉम्ब होते. एक दहशत निर्माण करण्याचा हा प्रयत्न होता. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कुठली अनुचित घटना घडू नये यासाठी सगळ्याच यंत्रणा दक्ष आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.